दोन हजार तेवीस मध्ये गंभीर दुखापतीमुळे रेल्वे संघातून आणि भारतीय कबड्डी संघातून बाहेर गेली. याच गंभीर दुखापतीमुळे तिचं करिअर संपल्याची चर्चा सुरू झाली. कबड्डी क्षेत्रामध्ये एक गाजलेलं नाव सोनाली विष्णू शिंगटे हे नाव लोक विसरतील अशी चर्चा सुरू झाली. कट टू दोन हजार पंचवीस, सहावी आशियाई कबड्डी स्पर्धा, ठिकाण तेहरान, इराण. भारतीय संघाला टेन्शन होतं ते इराण संघाचं. ज्या इराण संघाविरुद्धच्या पराभवामुळे आणि दुखापतीमुळे ज्या सोनालीचं करिअर संपल्याची चर्चा झाली, त्याच इराण संघाचा अंतिम सामन्यामध्ये पराभव करून भारतीय महिला संघाला सहाव्या आशियाई कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद मिळवून देणाऱ्या भारतीय महिला कबड्डी संघाचे मराठमोळी कर्णधार असलेल्या सोनाली विष्णू शिंगटे यांच्या खतरनाक कमबॅकची ही कहाणी. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, मूळ कोल्हापूर जिल्ह्यातील मांगनूर, सावंतवाडी तालुका गडहिंग्लजचं असणारं शिंगटे कुटुंबीय उदरनिर्वाहासाठी मुंबईत आलं. वडील टपरी चालवायचे तर आई आपल्या अपंगत्वावर मात करत खानावळ चालवत असे. मुंबईतील कबड्डी जिथे जगते त्याच नामजोशी मार्ग येथील हरहरवाला इमारतीतील दहा बाय दहाच्या भाड्याच्या खोलीत त्यांचं वास्तव्य होतं. लहानपणापासूनच चंचल पण हुशार असलेल्या सोनालीचे शिक्षण दादरच्या बालमोहन विद्यामंदिरात झाले. सोनालीला लहानपणापासूनच खेळाची आवड होती. तिला लहानपणी क्रिकेटपटू व्हायचे होते, पण आर्थिक परिस्थितीमुळे क्रिकेटच्या प्रशिक्षणाचा खर्च परवडण्यासारखा नव्हता. त्यामुळे तिला आपल्या क्रिकेटर व्हायच्या स्वप्नाला मुरड घालावी लागली. सोनालीने वयाच्या सतराव्या वर्षी म्हणजेच दोन हजार बारा मध्ये महर्षी दयानंद विद्यालयात प्रवेश घेतला. तिथेच तिची भेट कबड्डी क्षेत्रातील एक दिग्गज म्हणून ओळखले जाणारे राजेश पाडावे सर यांच्याशी झाली आणि तिथूनच तिच्या आयुष्याला खऱ्या अर्थाने कलाटणी मिळाली. राजेश पाडावे सरांच्या मार्गदर्शनाखाली सोनालीने शिवशक्ती महिला कबड्डी संघात सरावाला सुरुवात केली. त्या काळात आर्थिक परिस्थिती अगदीच हलाखीची असल्याने तिला शूज आणि कबड्डी किट खरेदी करणे देखील शक्य नव्हते. त्याचवेळी तिचे प्रशिक्षक असलेल्या राजेश पाडवे यांनी तिला शूज आणि किटसाठी मदत केली. सुरुवातीला सोनालीला तिची ताकद वाढवण्यासाठी जास्तीचे प्रयत्न करावे लागले. तिला धावताना त्रास होत असे, म्हणून ती पाय आणि पोट बळकट करण्यासाठी धावणे तसेच पायाला वजन बांधून विविध व्यायाम करणे असा खडतर सराव करू लागली. आणि या खडतर सरावाच्या जोरावरच अवघ्या एका वर्षातच तिची मुंबई शहर कुमारी गट संघात निवड झाली. दोन हजार तेरा मध्ये वाडा ठाणे येथे झालेल्या कुमार आणि कुमारी गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये सोनाली प्रथमच मुंबई शहर संघाकडून खेळली. या स्पर्धेमध्ये मुंबई शहर संघाने विजेतेपद मिळवले. यामध्ये सोनालीचा सिंहाचा वाटा होता. या जोरावर तिची महाराष्ट्र संघामध्ये निवड झाली. महाराष्ट्र संघाकडून खेळताना बेंगलोर येथे चाळीसाव्या कुमार कुमारी राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सोनालीने उत्कृष्ट खेळ केला, पण या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाला विजेतेपदापासून दूर राहावे लागले.
पुढील वर्षीच ठाण्यातील बदलापूर येथे झालेल्या कुमारी राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये मुंबई शहर संघाने पुन्हा एकदा मुलींचे विजेतेपद मिळवण्याची किमया साधली. या स्पर्धेमध्ये देखील सोनालीने चमकदार कामगिरी केली. राष्ट्रीय स्पर्धेकरता महाराष्ट्र कुमारी संघाच्या कर्णधारपदी तिची निवड करण्यात आली. सोनालीच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र कुमारी गट संघाने या स्पर्धेचे उपविजेतेपद पटकावले. या दोन्ही वेळेला सोनालीची इंडिया कॅम्पसाठी निवड झाली, पण काही कारणास्तव हा कॅम्प होऊ शकला नाही. दोन हजार चौदा मध्ये सोनाली मुंबई विद्यापीठाकडून अश्वमेध या स्पर्धेमध्ये खेळली. औरंगाबाद येथे झालेल्या या स्पर्धेमध्ये सोनालीने आपल्या झंझावाती चढाईंच्या जोरावर मुंबई विद्यापीठाला अंतिम विजेतेपद मिळवून दिले. त्यानंतर ठाणे येथे झालेल्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेकरता देखील मुंबई शहर संघामध्ये सोनालीची निवड झाली आणि येथूनच सोनालीच्या नावाप्रमाणे तिचा कबड्डीमध्ये सुवर्णकाळ सुरू झाला. चढाईपटू म्हणून दोन तीन वर्ष अनेक स्पर्धा गाजवत असलेल्या सोनालीला पश्चिम रेल्वेच्या प्रशिक्षक गौतमी राऊत आरोसकर व ज्येष्ठ खेळाडू व व्यवस्थापक असणाऱ्या अशोक सुवर्णा यांनी सोनालीला रेल्वेकडून खेळण्याची विचारणा केली. आपली कबड्डीशी नाळ कायम राहणार व आपल्या कुटुंबाला आर्थिक आधार मिळावा या विचारानेच सोनालीने ही ऑफर स्वीकारली. रेल्वेमध्ये जॉबला लागताच तिने सर्वप्रथम आपल्या आईची खानावळ बंद केली आणि तिच्या वडिलांनी सुरुवातीला ज्या लोअर परेल रेल्वे कार्यशाळेसमोर चहाची टपरी चालू केली होती, त्याच रेल्वेमध्ये फक्त कबड्डी खेळाच्या जोरावर सोनालीला नोकरी लागली. हा अतिशय अभिमानाचा क्षण होता. जानेवारी दोन हजार सोळा पासून सोनाली पश्चिम रेल्वेमध्ये नोकरी करू लागली. सोबतच कबड्डीचा जबरदस्त सरावही चालू होता. आपल्या जबरदस्त खेळाच्या जोरावर तिने भारतीय रेल्वे महिला कबड्डी संघामध्ये हे आपलं स्थान निश्चित केलं. पटना बिहार येथे दोन हजार सोळा मध्ये झालेल्या वरिष्ठ गट राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धे स्पर्धा विजेत्या भारतीय रेल्वे संघाचे तिने प्रतिनिधित्व केले. दोन हजार सतरा मध्ये रौप्य पदक तसेच दोन हजार अठरा आणि एकोणीस मध्ये पटना व जयपूर येथे लागोपाठ झालेल्या राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये भारतीय रेल्वे संघाच्या महिला संघाने सुवर्ण पदक मिळवत आपली गाडी रुळावर आणली. या दोन्ही स्पर्धांमध्ये केलेल्या दमदार खेळाच्या जोरावर सोनालीची भारतीय कबड्डी संघामध्ये देखील निवड झाली. जकार्ता इंडोनेशिया येथे दोन हजार अठरा मध्ये झालेल्या अठराव्या आशियाई स्पर्धेतील उपविजेत्या भारतीय महिला संघाचे तिने प्रतिनिधित्व केले. तसेच नेपाळ येथे झालेल्या बाराव्या दक्षिण आशियाई स्पर्धेत देखील विजेत्या भारतीय महिला संघात देखील सोनालीचा समावेश होता. त्यानंतर कोरोनामुळे कोणतीच इंटरनॅशनल स्पर्धा झाली नाही. सोनालीला दोन हजार तेवीस मध्ये दुखापतीमुळे आशियाई क्रीडा स्पर्धेसारख्या मोठ्या स्पर्धेला मुकावं लागलं, पण यातून खचून न जाता पुन्हा एकदा जोरदार कमबॅक करत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या एकाहत्तरावी महिला राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात गोल्डन रेडवर गुण मिळवून भारतीय रेल्वे महिला कबड्डी संघाला अंतिम विजेतेपद मिळवून देण्यात सोनालीचा सिंहाचा वाटा होता. त्यानंतरच मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सहाव्या आशियाई कबड्डी चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी सोनालीची भारतीय महिला कबड्डी संघाच्या कर्णधारपदी निवड झाली. पण हे आव्हान सोनालीसाठी सोपं नव्हतं.
अठराव्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारतीय महिला संघाला इराणकडून पराभवाचा सामना करावा लागला होता. इराण विरुद्ध इराण विरुद्ध या झालेल्या पराभवाची सल तिच्या मनात कायम होती. पण या स्पर्धेमध्ये सोनालीच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला कबड्डी संघाने अंतिम सामन्यामध्ये इराणचा पराभव करून सहाव्या आशियाई कबड्डी चॅम्पियनशिप स्पर्धेचे अंतिम विजेतेपद मिळवले व भारतीय महिला कबड्डी संघाला सुवर्ण पदक मिळवून देण्याचे सोनालीचे एक स्वप्न पूर्ण झाले. सोनालीला कबड्डी क्षेत्रातील या योगदानामुळे दोन हजार वीस मध्ये महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च समजला जाणारा शिवछत्रपती क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मंडळी, ज्या इराण संघाने भारतीय संघाला पराभूत केलं होतं त्याच संघाला त्यांच्याच घरच्या मैदानावर पराभूत करून सोनालीने जोरदार खतरनाक असा कमबॅक केला. मंडळी, सोनालीची स्टोरी आपल्याला भारी वाटते कारण यामध्ये अपयश आहे, जिद्द आहे आणि कमबॅक सुद्धा आहे. मंडळी, तुम्हाला सोनालीचा कमबॅक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.